नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः.
मंडळी नमस्कार. सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. मंडळी, येणाऱ्या 25 जून रोजी अंगारक चतुर्थी नावाचा मुहूर्त आपल्याला येतोय. सर्व गणेश भक्तांसाठी तर ही पर्वणी आहेतच, पण कुंडलीमध्ये ज्यांना स्पेशली मंगळाची साधनेची आवश्यकता आहे अशांचे आराध्य गणपती असल्या कारणाने दिनांक 25 जून रोजी, म्हणजे ज्या दिवशी अंगारक चतुर्थी आहे त्या दिवशी आपण सार्वजनिक रूपाने सार्वभौम पद्धतीनुसार सर्वांना उपासनेची साथ मिळावी. प्रत्येकांना ज्या ज्या भाविकांना मंगळाच्या दृष्टीचे त्रास आहेत त्या त्या सर्वांसाठी आपण सामूहिक रूपाने यज्ञाचं आयोजन करतोय. यामध्ये ज्यांना मंगळाची उपासनेची गरज आहे, ज्यामुळे शरीरातील प्राथमिक दृष्टीने आपण पाहायला गेलात तर उष्णतेचे त्रास, पोटाचे विकार इत्यादींपासून आरोग्याच्या ज्या ज्या तक्रारी असतील या तक्रारीवर मात करण्यासाठी आपण वेळोवेळी कुठे ना कुठेतरी आपण एक शांतीचं स्थान म्हणून पाहतोय. पण मंगळ शरीरावर शस्त्रक्रिया करण्याचे चान्सेस, पत्रिकेमध्ये ॲक्सिडेंटचे चान्सेस, पर्यायी डिवोर्सचे चान्सेस, पर्यायी उजवा डोळा डावा डोळ्याचे त्रास होण्याचे चान्सेस, महिलांना मासिक पाळीचे त्रासाचे चान्सेस, PCOD अथवा PCOS यांसारखे त्रासाचे चान्सेस, अथवा शरीरामध्ये उष्णतेचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये वाढवण्याची स्थितीमध्ये जर आपल्याला कोणता ग्रह जर आपल्याला प्रतिकूल अवस्था देतो तर तो आहे मंगळ. म्हणून लग्नाच्या दृष्टिकोनाने पण आपण मंगळाला जास्त मनावर घेतो, आरोग्याच्या दृष्टिकोनाने पण आपण मंगळाला जास्त मनावर घेतो. मंगळाच्या दृष्टीचं कोणता पण आपण मनामध्ये शंका कुशंका न बाळगता त्याच्यावर पर्याय पद्धती जाणून आपण त्याला पूर्णपणे उपासनेची जर साथ घेतोय तर मंगळ एवढा वाईट नाही. का? कारण मंगळ एका उत्तम कॉमर्स तज्ज्ञाला जन्म देतो, मंगळ उत्तम व्यावसायिकाला जन्म देतो, मंगळ उत्तम वाहनाचं सौख्य लाभून देणारा, पारिवारिक दृष्टिकोनामध्ये आनंद देणारा, मंगळ प्रॉपर्टीमध्ये आपल्याला उत्तम ऐश्वर प्रदान करणारा ग्रह आहे. त्याच्यामुळे मंगळ वाईट तेवढ्या प्रमाणामध्ये मानता येणार नाही. हां, प्रत्येक ग्रहाचे काही अनुकूल पण पडसाद असतात, काही प्रतिकूल अवस्था पण त्याच्यात दिसून येतात. त्यामुळे त्यांचे एक निगेटिव्ह बाजू आणि एक पॉझिटिव्ह बाजू ही असतेच. त्यामुळे आपण त्याला कोणत्याही त्रासाचं कारण म्हणून न बघणं आपण अनुचित आहे.
त्यामुळे उचित समजा जर आपण त्यामध्ये मानतोय तर त्या दृष्टिकोनाने आपण मंगळाची साधना करणं उत्तम आहे. म्हणून प्राथमिक रूपाने प्रत्येकजण काय करतात, मंगळाच्या वारावर म्हणजेच मंगळवारी अथवा गणपती ज्यांना आराध्य आपण मानतो आपण मग संकष्टीला अथवा अंगारक चतुर्थीला आपण गणपती बाप्पाला अनुसरून मंगळाची उपासना करतो. या मंगळाच्या उपासनेसाठी बरेच ज्योतिषी आपल्याला मंगळाची साधनेसाठी गणपती बाप्पाच्या उपासनेचा आधार घेण्यासाठी पण सांगतात. ज्योतिषाचं दैवत आहे गणपती बाप्पा, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला सहजासहजी रिझल्ट लाभावा ह्यासाठी गणपतीचं अनुष्ठान करताना आपल्याला समाजामध्ये दिसून येतात बरेचसे भाविक. उच्चिष्ट गंगणपतये नमः हे अनुष्ठान पण बरेच जण करताना दिसून येतात. गणेश अंबिका विधान करताना पण दिसून येतात, गणेश याग करताना दिसून येतात, गणपती अथर्व शीर्षाने सहस्रावर्तन करताना दिसून येतात. असंख्य त्याच्यात गणपती बाप्पाला दुर्वांचं अर्चन करताना दिसून येतात. गणपती बाप्पांना सहस्र मोदकांनी म्हणजे 1000 मोदकांनी यज्ञ करताना पण आपल्याला काही भाविक दिसून येतात. त्यामुळे गणपती बाप्पाला अनुसरून ह्या दिवशी आपण जी पण साधना करू ह्या साधनेने आपल्याला अनन्यसाधारण त्याच्यामध्ये फल जे आहे ते दिसून येतं. म्हणून अंगारक चतुर्थीच्या दिवशी आपण सगळ्यांनी मिळून गणपती बाप्पाचा उत्सव या नात्याने आपण मंगळाची साधना करण्यासाठी आपण निश्चितच या बाबतीत याच्यामध्ये सम्मिलित व्हावं. आणि आपल्या कुंडलीमधला मंगळ नेमका कोणत्या कॅटेगरीमधला आहे याची माहिती घेऊनच आपण या अनुष्ठानामध्ये सम्मिलित व्हावं असं आमचं प्राथमिक मत आहे. आपल्याला मंगळ कडक आहे, सौम्य आहे की निर्दोष आहे या बाबतीची पण खात्री करणं गरजेचे आहे. आपल्या कुंडलीमधल्या मंगळामुळे आपल्याला शरीरावर शस्त्रक्रियेचे चान्सेस येत आहेत का हे पण पाहणं गरजेचं आहे. आपल्या मंगळामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला किंवा परिवारातल्या कोणत्या सदस्यांना ॲक्सिडेंटला सामोरं जावं लागणार आहे की नाही हे पण मंगळाच्या अंतर्गत येतं. उजव्या डोळ्याचे त्रास, डाव्या डोळ्याचे त्रास, महिलांना PCODचे त्रास, PCOSचे त्रास, मासिक पाळीच्या अंतर्गत असलेली तक्रारी, या सगळ्या गोष्टीसाठी आपण मंगळाची उपासना करणं फार आवश्यक आहे. It's a chanting therapy की मंत्रसिद्धीच्या माध्यमातून आपण शरीरामध्ये असलेल्या कोणत्या पण रोगाचं निदान त्याच्यामध्ये करू शकता. म्हणून ह्या विज्ञानाच्या दृष्टिकोनाने आपण ज्या पण पद्धतीने वैद्यकीय उपचारांचा आधार घेतो तसं अध्यात्माच्या दृष्टिकोनाने आपण कर्मकांडाची साथ घेऊन ज्योतिषाच्या मार्गदर्शनानुसार आपण या यज्ञामध्ये सम्मिलित होणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला जर समजा आपण लांब राहत असाल, आपल्याला या ठिकाणी मालाडमध्ये येणं, कुरारमध्ये येणं जर शक्य नाही आहे तर आपण आपल्या आजूबाजूला असलेल्या गणपती बाप्पाच्या मंदिरामधल्या गुरुजींकडून आपण या बाबतीचा निर्णय घेऊन आपण घरीच्या घरी अथवा पर्यायी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये स्थानिक गुरुजींच्या आधारे आपण याचं हवन अनुष्ठान इत्यादी निश्चितच करा. आणि ज्यांना ज्यांना शक्य होतंय, जे जे आपल्या कुरारच्या साईबाबा मंदिराजवळील अथवा ज्या पण पद्धतीमध्ये ज्या पण प्रदेशात राहत आहेत, ज्यांना शक्य होतंय त्या सर्वांनी आपण ह्या गणपती बाप्पाच्या उत्सवासाठी मंगळाच्या अनुष्ठानामध्ये आपण सम्मिलित व्हा. प्रत्येकाचा मंगळाच्या डिग्रीच्या दृष्टिकोन पाहूनच आपण याच्या बाबतीत तुम्हाला निर्णय देणार आहोत. तोपर्यंत ओम साईराम.